MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
ही निवडणूक जनतेने हाती घेतल्याने आपला विजय निश्चित, आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांचे प्रतिपादन. मारेगाव शहरासह ग्रामीण भागात जंगी रॅली, ग्रामस्थांचा उत्साह व उदंड प्रतिसाद. दिनांक 12 नोव्हेंबर मंगळवार रोजी महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांच्या प्रचाराला रॅलीची सुरुवात. मारेगाव तालुक्यातील मांगरुळ, कोलगाव, वेगाव, केगाव, गोधणी, हिवरी, नवरगाव, करणवाडी, मारेगाव, बुरांडा, हटवांजरी, भुरकीपोड, खंडणी, मेंढणी, सराटी व बोटोणी या 16 गावांमध्ये भाजपा महायुतीचे उमेदवार आपलं कमळ हे चिन्ह घेऊन जनसामान्यापर्यंत पोहोचत आहे. जनतेकडून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. त्यांचे कमळ तिसऱ्यांदा फुलेल अशी प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. प्रचार सभेत आमदार बोदकुरवार यांनी विकासाची ब्लूप्रिंट जाहीर केली असून पुन्हा एकदा संधी द्यावी अशी विनंती त्यांनी केली आहे. यावेळी त्यांच्यासोबत भाजपचे तालुकाध्यक्ष अविनाश लांबट, शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख विशाल किन्हेकार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गटाचे तालुका प्रमुख दयाल रोगे, भाजपचे अनुप महाकुलकर, प्रशांत नदी, पवन बक्स, गणेश झाडे, वैभव पवार, अभिजित मांडेकर, सरपंच सावंगी, रामचंद्र जवादे, सरपंच खैरगाव, प्रवीण नाणे, सरपंच गजाजी बोरी, तसेच महायुतीचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. तसेच नागरिकांची या प्रचार दौरा रॅलीला मोठ्या संख्येत उपस्थिती होती. मारेगाव वार्ता, सचिन मेश्राम, मारेगाव.